कथेवरून आहे तीच कथा वाचतो आहे. मी नरकातून बोलतो आहे. श्री हरिशंकर फरसाळे. जिवंत माणसाचं म्हणणं ऐकण्याचं तुम्हाला सवय नाही, म्हणून मी मेल्यावर नरकातून बोलतो. मी ऐकलं की संसदेत तुमच्या मंत्र्याने सांगितलं की मी भुकेने नाही तर आत्महत्या करून मेलो. इथे येताना स्वर्ग आणि नरकाच्या सीमेवर माझ्या कुत्र्याने मला बघितलं. शेपटी हलवत त्याने आनंद व्यक्त केला. माझ्या आश्चर्याला आणि क्रोधाला पारावार राहिला नाही, कारण मी नरकात आणि माझा कुत्रा कुंपणाच्या पलीकडे स्वर्गात. मी देवाकडे गेलो आणि प्रार्थना केली, हे परमेश्वरा, पृथ्वीवर अन्याय अपमान सहन करून मोठ्या आशेने इथे आलो, इथे तरी मला स्वर्ग मिळेल. पण बघतो तर काय, माझा कुत्रा स्वर्गात आणि मी नरकात. हा अन्याय का? एक भलं मोठं चोपडं बघत देव म्हणाला, याच्यात लिहिलंय तू आत्महत्या केलीस. नाही महाराज, मी भुकेने मेलो, मी आत्महत्या केली नाही, मी म्हणालो. त्यावर देव म्हणाले, तू साफ साफ खोटं बोलतोस. तुझ्या देशाच्या अन्नमंत्र्यांनी लिहिलं की तू आत्महत्या करून मेलास. तुझ्या तपासणी तपासणीतही हे सिद्ध झालंय. माझी शवचिकित्सा मुळी झालीच नाही. माझ्या अंत्यसंस्कारानंतर दहा दिवसांनी संसदेत प्रश्नोत्तर झाली. माझ्या राखेचं, अस्थिचं ना कोणी पोस्टमार्टम केलं. मी देवाला सविस्तर हकीकत सांगितली. तुम्हाला ठाऊक नाही मी कोठे राहिलो, कसा राहिलो, कसा मेलो. मी मरत नव्हतो म्हणून जिवंत होतो. रोज मृत्यूला टाळत होतो. खरं बघितलं तर जन्मानंतर क्षण दोन क्षणच मी जिवंत होतो आणि त्यानंतर दुसऱ्या अर्थानं माझं मरणच सुरू झालं. शहरातला प्रसिद्ध वाडा तुम्हाला ठाऊक असेलच. त्याच्याच मागच्या बाजूस संडास साफ करण्याचा दरवाजा आहे आणि दुसऱ्या बाजूस भिंतीच्या आधाराने माझी झोपडी उभी आहे. माझी झोपडी तोडून तिथे संडास बांधण्याची वाड्याच्या मालकाची इच्छा होती. मी जर मेलो नसतो तर गरिबाच्या झोपडीवर श्रीमंताच्या संडासाने मिळवलेला विजय याची देही याची डोळा बघितला असता.
माझी जागा आता तुमच्या लक्षात आली असेल, कारण माणसापेक्षा तुम्ही महालाला ओळखता. मी याच झोपडीत राहिलो. माझ्या आजूबाजूला अन्नच अन्न होते. भिंतीच्या तिकडून येणारे उंदीर रोज जाडजूड बनून येत. दोन दिवस ते आले नाही, कारण ते येण्याचा मार्ग मोठा करत होते. तरीही मी उपाशी होतो. धान्य दहा रुपये किलो होतं, म्हणून माझं मरण स्वस्त. शेवटी मला मरण आलं. त्या दिवशी वाड्याच्या बाजूच्या श्रीमंताच्या मुलाचं लग्न होतं. त्याच्याकडे हजारो पोती धान्य आहे हे साऱ्या गावाला ठाऊक होतं, परंतु कोणीच काही बोलत नव्हतं. पोलीस त्याचं संरक्षण करीत होते. मृत्यूचे पाश माझ्या भोवती आवळले जात होते. माझ्या पोटात कळ आली, डोळ्यासमोर अंधारी आली. भिंतीच्या पलीकडून पक्वानांचा सुगंध येत होता. सभोवती पक्वान्न असताना मला मरण आलं एवढाच आनंद. मरण्याच्या थोड्याच वेळ अगोदर माझा कुत्रा भिंतीच्या पलीकडे गेला आणि पक्वान्न खाऊन आला. मालकानं दात ओठ खाऊन त्याला काठी मारली. केकाटत केकाटत तो माझ्याजवळ आला. विवळत होता, रडत होता आणि माझा प्राण जात होता. त्या प्राण्याच्या समोर विव्हळण्याची मला लाज वाटली. माझ्या पोटात जोरात कळ आली. पिंजऱ्यातून पक्षी उडून गेला आणि इकडे कुत्र्याने पण मान टाकली. काठीचा घाव वर्मी बसला होता. दोघेही एकाच वेळी गेलो. फरक एवढा की तो भरल्या पोटी मेला आणि मी उपाशी पेटलो. अशा रीतीने मेलो आणि मेल्यावर इथे आलो. मला नरकात पाठवले याचे मला वाईट वाटलं नाही. मी जिथे आयुष्य कंठले त्याच्यापेक्षा ही जागा वाईट नाही. देवाने हकीकत ऐकली आणि विचारले, तू भुकेने मेलास ना, मग तू नरकातच राहशील आणि हा कुत्रा स्वर्गात. तुझी शेजारची खोली त्या खोटारड्या मंत्र्याचं. मी देवाचे पाय पकडले आणि म्हटले, देवा हा अजब न्याय आहे. देव म्हणाला, मूर्ख भित्रा कुठला, तू कुत्र्यापेक्षा हीन आहेस. बिचारा कुत्रा भिंत ओलांडून गेला, खाऊन पिऊन आला. तू स्वतः माणूस म्हणणारा हाय हाय करीत मेलास. तू भिंत ओलांडू शकत नाहीस, भिंत तोडू शकत नाहीस. पण देवा, मी म्हणालो, मी भिंत ओलांडणार कसा, भिंत तोडणार कसा, ते पाप नाही का होणार? देव क्रोधाविष्ट झाला.
पाप पुण्याच्या गोष्टी करणारी भित्री भागूबाई, ती भिंत काय मी उभारली? सर्व भिंती तुम्ही माणसांनी उभ्या केल्या. त्या तोडण्यात तू पाप आणि पुण्याचा विचार करतोस? मूर्खा, तुझ्यापेक्षा तुझा कुत्रा शहाणा आहे. तो घुसला, त्याने खाल्ले, काठीच्या प्रसादाने मेल्यावर इथे आला. त्याच्यात मनुष्यत्व आहे, तुझ्यात पशुतत्वही नाही. तुला मी तुला हात पाय दिले, बुद्धी दिली, ताकद दिली आणि तू कर्माचा विचार करतोस. किड्या मुंग्यासारखा मेलास. मानवाने माझी साफ निराशा केली. आता मी कुत्र्याची पैदास वाढवण्याचा विचार करत आहे. तुझ्यासारख्या निष्क्रिय, भित्र्या आणि मूर्ख माणसाला नरक नाही मिळणार तर काय इंद्रास मिळेल? मला नरकात टाकण्यात आलं.